कारखाना कार्यक्षेत्रातील सर्व सभासद, ऊस पुरवठादार शेतकऱ्यांनी चालू गाळप हंगामात आपला पिकवलेला सर्व ऊस कारखान्याकडे गाळपास पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन कारखान्याचे ज्येष्ठ संचालक प्रकाश आवाडे यांनी केले. हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या तेहतीसाव्या ऊस गाळप हंगामाच्या मुहूर्तप्रसंगी ते बोलत होते. यावेळी कारखान्याचे संचालक आमदार राहुल आवाडे उपस्थित होते. कारखान्याच्या ऊस गाळप हंगामाचा मुहूर्त ज्येष्ठ संचालक प्रकाश आवाडे आणि किशोरी आवाडे या उभयतांच्या हस्ते वजन काटा, गव्हाण आणि मोळी पूजन करून करण्यात आला. राज्य शासनाच्या निर्णयानुसार एक नोव्हेंबरपासून रितसर कारखान्याच्या ऊस गाळप हंगामास सुरुवात होणार आहे. संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या नेतृत्वाखालील कारखान्याकडे तेहतीसाव्या हंगामासाठी सुमारे बावीस हजार सातशे हेक्टर ऊस क्षेत्राची नोंद झाली आहे. चालू गळीत हंगामासाठी आवश्यक यंत्रसामग्री, तोडणी, वाहतूक यंत्रणा सज्ज असून हंगाम यशस्वीतेसाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन प्रकाश आवाडे यांनी केले. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासो चौगले, माजी चेअरमन उत्तम आवाडे, माजी संचालक जे जे पाटील, जयपाल उनारे, धनंजय मगदूम, रावसाहेब मुरचिट्टे, सुकुमार किनिंगे, विलास पाटील, अनिल वडगावे, अण्णासाहेब शेंडुरे, रावसाहेब पाटील, जंबकुमार देसाई, दिनकर कांबळे, संजय भोजकर, विलास खानविलकर, सुभाष नरदे, राजू नाईक, पद्मान्ना हेरवाडे, तानाजी पाटील, अण्णासो गोटखिंडे, आदगोंडा पाटील, सूरज बेडगे, शीतल अमनावर, संजयकुमार कोथळी, कमल पाटील, वंदना कुंभोजे, प्रकाश पाटील, सुभाष जाधव आणि कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांच्यासह अधिकारी, हितचिंतक उपस्थित होते. Satark Live News करिता Ichalkaranji प्रतिनिधी श्री संजय तेलनाडे.